झालं चांगलं आहे माझं मत, कारण संधी साधून का होईना पण फुटला गडी. कधी कधी माणसं असं फुटतात वगैरे. आणि काही माणसं मला प्रश्न विचारतात की ही माणसं वेगवेगळ्या पक्षाची, वेगवेगळ्या विचाराची, वेगवेगळ्या विभागातून निवडून आलेली, एकत्र तरी कशी काय राहत्यात बाबा ही विधानसभेत? म्हणलं सोपं आहे. एकाच जंगलात हत्ती, घोडं, खोकड, माकड, बोकड, उंट, ससा, शेळी, लांडगा, साप, मुंगूस सगळं एका जंगलात राहत. पण जंगलाला जर आग लागली तर हरणाला चिकटून वाघ पळवतो पण धरीत नाही. साप मुंगसावून जातो, मुंगूस पकडीत नाही. उंदीर बोक्यावून उडी मारतो, बोका धरीत नाही. शेळी लांडग्याला घासून चालते, लांडगा पकडत नाही. कारण जंगलाला आग लागली इडीची. म्हणून ह्या जाती एकत्र येत नाही तर कशाचं काय, कशाचं काय. जाऊ द्या. ज्या साधू संतांनी आपल्याला हा विचार दिला त्यांचं एक वेळ प्रेमाने असं काहीतरी करीत जनावं तेव्हा ते बरं वाटतं. आता दोनच मिनिटं राहिलेली फक्त माझ्या माय माऊल्यासाठी, माझ्या आया बहिणींच्या पायावर डोकं टेकून दयानंद महाराजांचं साष्टांग दंडवत. तू म्हणाल कशासाठी? मुलींना भरपूर शिकवा, त्यांना सकस आहार द्या, ज्याच्यामध्ये भरपूर कॅलरी, विटामिन्स आहेत असा आहार, बदाम, पिस्ते, अक्रोड, काही काजू, सफरचंद, द्राक्षे, काही केळी, नारळ वगैरे भरपूर खाऊ घाला मुलींना. मुली तब्येतीने इतक्या सशक्त बनवा, त्यांची बौद्धिक, शारीरिक आणि मानसिक ही एवढी विकसितता आणा, त्याला वाढ करा की ती सर्वांगाने सक्षम होईल. आपली मुलगी रानावनातून एकटी दुकटी यायची, शाळेतून, हायस्कूल, कॉलेजमधून एकटी दुकटी यायची. ती मुलगी तब्येतीने इतकी तगडी पाहिजे की कुणी वाकड्या नजरेने पाहिलं तर एका बुक्कीत त्याचं नाशिक त्रिंबकला नेलं पाहिजे. त्या मुलीला इतक्या तगड्या मुलीची गरज आहे तर ह्या आमच्या गड्यांच्या माना सरळ राहतील. पण तुम्ही ज्या काळात कमकुवत आणि प्रतिकार करू शकणार नाहीत त्या दिवशी राष्ट्र मोठं होणार नाही. तुमच्यात प्रतिकारात्मक शक्ती जागी झाली पाहिजे, तुमच्यातून जगदंबा संचारली पाहिजे. आणि आपली मुलगी नांदायला जरी गेली आणि एकदा सकाळी तिने सासूकड पाहिलं, संध्याकाळपर्यंत कोपरा सोडला नाही पाहिजे त्या म्हातारीने. आणि म्हणले ही निमगाव मधली गोडमळ्यातली ह्या पोरीच्या नादी लागायला नको म्हटले पाहिजे. इतक्या तगड्या मुली ज्यावेळी राष्ट्रात जन्माला येते त्यावेळी आपलं राष्ट्र जगातली एकमेव सर्वश्रेष्ठ सत्ता झाल्याशिवाय राहायचं नाही. माहिती म्हणून सर्वांच्या माझ्या आया बहिणींच्या पायावर लोक, मुलांना एका दिवस थोडंसं कमी, पण मुलींच्या बाबतीमध्ये मात्र दक्ष राहा हीच विनंती.